सेवा, शिक्षण आणि समाजकार्याचा अनोखा प्रवास. प्राध्यापक अनिल बोंडे. निवृत्तीच्या आनंदमयी क्षणांचं स्वागत. 30 वर्षाच्या अतुलनीय सेवेचा गौरव. प्राध्यापक अनिल बोंडे यांच्या शासकीय सेवानिवृत्तीला हार्दिक शुभेच्छा. त्यांनी शारीरिक शिक्षण संचालक म्हणून कार्यरत असताना राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर अनेक खेळाडू घडवले. त्यांच्या अथक परिश्रमाचा आणि समर्पणाचा हा गौरवशाली टप्पा आहे. प्राध्यापक अनिल बोंडे यांचे समाज आणि शिक्षण क्षेत्रातील मोलाचे योगदान. स्पर्धा परीक्षांसाठी ANB अकॅडमीची स्थापना. रिसोडसारख्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना प्रशासकीय सेवेत पाठवण्याचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्यांनी ANB academy स्थापन केली. त्यांच्या मार्गदर्शनाखाली 300हून अधिक विद्यार्थी शासकीय सेवेत उच्च पदावर कार्यरत आहेत. विद्यार्थ्यांसाठी समर्पित योगदान. गरजू विद्यार्थ्यांना आर्थिक मदत, पुस्तके, डाएट यांची व्यवस्था, बाहेरगावी परीक्षा केंद्रावर राहण्याची व भोजनाची सोय, सर्व विद्यार्थ्यांना समान संधी देण्यावर भर. समाजकार्यात सक्रिय सहभाग. विद्यार्थ्यांसह स्वच्छता अभियान राबवले. धार्मिक आणि सार्वजनिक स्थळांवर स्वच्छता मोहीम. रिसोड नगरपालिकेनं स्वच्छता ब्रँड अँबॅसिडर म्हणून गौरवले. क्रीडा क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य. 2010मध्ये सर्वोत्कृष्ट ॲथलेटिक प्रशिक्षक म्हणून सन्मान. 2025मध्ये महाराष्ट्र राज्य ॲथलेटिक संघाचे उपाध्यक्ष म्हणून निवड. वाशिम जिल्हा ॲथलेटिक संघटनांचे सचिव व जुडो असोसिएशनचे सचिव म्हणून कार्यरत. दरवर्षी रनिंग स्पर्धांचं आयोजन. मैत्री आणि प्रेरणा यांचं मूर्त स्वरूप. प्राध्यापक अनिल बोंडे यांनी असंख्य मित्र जोडले आहेत आणि खरी मैत्री जपली. ते केवळ एक चांगलं शिक्षक नाही, तर समाजासाठी प्रेरणादायी व्यक्तिमत्व आहेत. विद्यार्थ्यांच्या शब्दात, आज आम्ही जिथे आहोत ते प्राध्यापक अनिल बोंडे सरांमुळेच. त्यांच्या सेवा, शिक्षण आणि समाजकार्याच्या योगदानाला सलाम. ही निवृत्ती नव्या प्रवासाची सुरुवात आहे. केशव गरकाळ, Dhumakul Maharashtra News, रिसोड प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.